ज्या पद्धतीने म्हणजे मुद्द्याशी लागून माझा एक प्रश्न आहे काल एक घटना घडलेली आहे ज्यामध्ये लक्ष्मण हाके यांचा एक व्हायरल व्हिडिओ सध्या मीडियामध्ये प्रचंड व्हायरल ज्यामध्ये ते माळी समाजाबद्दल काही गोष्टी करत असताना निदर्शनात आलेल्या आहेत आणि त्यावरती आता जे दोघही जण उपोषणाला बसले होते ओडी उदरी ते आता एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेत वाघमारे आणि हाके हे आता दोन विरुद्ध टोक सध्या तयार झालेत आणि तुम्ही समाज समाजाने त्याबद्दल त्या अनुषंगाने त्या उल्लेख केला त्यामुळे हा तुम्हाला काय वाटतो काय सांगायला आम्ही पहिल्यापासून सांगतोय हे दोघ जे सोडलेले होते हे दोघे ते भाज्याकडे पाहून जे मागणारा वकील हे आम्ही पहिल्यापासून सांगतोय हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करते आज तुम्ही बघा ना जर ते दोघही ओबीसी नेते म्हणतात आता लक्ष्मण हाके हे धनगर समाजाचे नेते बरोबर तर धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर त्यांनी बोलायला पाहिजे होतं त्यांना अजूनही त्यांना आमचं चॅलेंज आहे की त्यांनी धनगर आरक्षणाचा एसटीचा प्रश्न उचलावा मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचं बोलत असताना मनोज जरांगे पाटील म्हणते की धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे मुस्लिमांनाही मिळालं पाहिजे ही आमची मागणी हे धनगर समाजाचा नेता म्हणतो पण याला कोणीतरी सुपारी दिली आणि तिथं आमच्या प्रति आंदोलन करायला लावलं ते नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण आके यांनी आंदोलन केलं आज आता बघा ना तुम्ही म्हणजे त्यांनी माळी समाजावर बोललं म्हणजे आम्हाला त्या ओबीसी बांधवांना त्या माळी समाजाच्या बांधवांना सर्व बांधवांना सांगायचंय की याचे रंग वळखा हा आधी मराठ्यांच्या विरोधात होता आता माळी समाजाचे विरोधात आहे मग हा कसला ओबीसी नेता म्हणजे तुम्ही याला ओळखा याचा डाव ओळखा याने याची फॉर्च्युनर घेतली आणि नवनाथ वाघ मारायला काहीच भेट स्कूटर बी भेटली नाही त्यामुळं ते त्वागाची भांडणं झालेले असू शकते आणि ते पब्लिसिटी स्टँड करते हा म्हणजे ते तुम्ही फॉर्च्युनर घेतली बाबा एखादी बाजाची स्कूटर तरी द्या बाबा असं झालं असेल आणि ते नाही भेटल्यामुळे त्यांनी पुन्हा त्वाघात भांडण केलेले समाजाला यामध्ये ओढण्याचं काय कारण समाज म्हणजे कसं असतं माहिती का आता त्याला पब्लिसिटी कुठंच भेटाना जरांगे पाटल्यावर खालच्या पातळीचं बोलले जरांगे जर तुम्हीच्या सारख्या पत्रकाराने प्रश्न विचारला तेव्हा धेट मी अशा लोकांना उत्तर देतो त्यांची गिनतीच कशात नव्हती मग त्यांना व्हायरल व्हायना हो म्हणून <laughs> त्यांनी काय केलं आता आपण आप दोघं आप भांडणं केल्यासारखं दाखवू म्हणजे पूर्ण सत्तावीस पर्यंत ब्रेकिंग होईल पुन्हा काहीतरी कलगीतुरा होईल आणि पुन्हा ठराविक प्लॅनिंग प्लॅनिंग करून असतं मी हाणल्यासारखं करतो तू रडल्यासारखं कर असं यांचं प्लॅनिंग आहे आणि याच्या प्लॅनिंगला भूल तापायला नाही आमच्यासोबत मराठा सर्वसामान्य ओबीसी बांधव जे आहेत माळी आहेत कोळी आहेत वंजारी समाजही पूर्ण आमच्या पाठीशी आमच्या ओबीसी मधले घटक पक्ष किंवा घटक समाज जात आहेत यांच्या लोकांना दुखावणं किंवा विशिष्ट एका जा, जातीबद्दल बोलणं हे कितपत योग्य वाटतं सर आता मनोज जरांगे पाटील यांच बघा तुम्ही की महादेव मुंडे हत्या प्रकरण झालं त्या भगिनी त्या त्यांच्या मिसेसनी जे मनोज दादाला याचना केली किंवा दीड वर्षापासून मी झगडते परेशान होते मला कोणी मदत करत नाही जातीचा प्रश्न होता म्हणते ना मराठा ओबीसी त्या बहिणीने म्हणल्यानंतर म्हणून शब्द दिला की बाबा तुम्हाला आठ दिवसाचा प्रश्न मार्गी लावला लगेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी झाली यासाठी गें बंजारा आदिवासी पगड जाते ओबीसी समाज स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतो कुठल्या जातीच्या नेत्याच्या पक्षाच्या नाही सरकार जरी फडणवीस साहेबांचं असलं आणि सरकारलाच मागितलं जातं विरोधी पक्ष पक्ष यायला मागितलं जात नाही विरोधी पक्ष हे पाठीशी उभं राहिलं पाहिजे पण आजची घडी परिस्थिती अशी आहे विरोधी पक्ष ही या आमच्या बाजूनी नाही आजपर्यंत मराठ्यांनी देण्याचं काम केलेलं आहे आणि मराठ्यांना हे हलक्यात घेते मनोज जारांगे पाटील यांच्या आंदोलना यांनी जत्रा म्हणले यांनी म्हणले हवा संपली तर आम्ही चौदा ऑक्टोबरच्या सभेत दाखवलं आम्ही नारायणगडची सभा दाखवली आणि पुन्हा चलो मुंबईच्या घोषणेत सहा कोटी मराठी कसे जाणार आहे आणि आम्ही आमचं फाउंडेशन तयार करत चाललो प्रत्येक गावागावात आमचे सहा कोटी मराठी कसे जाणार कशी व्यवस्था करणार त्यांना तिथपर्यंत घेऊन जाणार काही लोक आम्हाला तिथपर्यंत सोडायला येणार आहे त्या ठिकाणी मनोज जारंगे पाटील यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे पण आमची मनोज दादाला विनंती राहणार आहे तुम्ही उपोषण सोडून जे काय करायचं सा सांगितलं ते आम्ही करायला तयार आहे फक्त आमरण उपोषण करून एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा लढेंगे जितेंगे हम जरांगे लढेंगे जितेंगे जरांगे आहे तुम्ही कोण बोलना रे सर